कमिटीच्या बैठकीनंतर भाजपमध्ये आता बैठकांना वेग आलेला आहे. प्रदेश मुख्यालयात महत्त्वाची बैठक सुरू आहे. महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, संघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये या बैठकीत चर्चा सुरू आहे. पक्षाच्या संघटनात्मक स्थितीबाबत बैठकीत चर्चा सुरू आहे. मुंबईतील राजकीय स्थितीबाबत सुद्धा चर्चा केली जाते, तर मुंबईतील आमदारांना देखील बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. ओम, आपण पाहतोय की या बैठकांना आता वेग आलेला आहे, मुंबईतील सर्व आमदारांना बोलवण्यात आलेलं आहे. नेमकी काय चर्चा या बैठकीमध्ये होणं अपेक्षित आहे?
विक्रांत, आपण पाहतोय काल भाजपच्या प्रदेश कोर कमिटीची बैठक झाली. मध्ये राज्यातील महत्वाच्या लोक विधानसभा मतदारसंघांबाबत चर्चा झाली. या अनुषंगानं आज मुंबईतल्या जागांबाबत केंद्रीय नेत्यांच्या माध्यमातून मुंबईतील आमदारांसोबत चर्चा केली जाते. मुंबईतील आमदार आशिष शेलार असतील, जे अध्यक्ष देखील आहेत, त्यासोबतच योगेश सागर, सुनील राणे या सगळ्या महत्वाच्या नेत्यांसोबत मुंबईतील विषयांबाबत आणि पक्षाचे मुळात मुंबईतलं केडर कशा प्रकारे सध्या काम करते यावर चर्चा केली जाते. मुंबईत खऱ्या अर्थानं खूप मोठं राजकीय धक्का भाजपला या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. त्यामुळे कुठेतरी भाजपची मुंबईतली स्थिती पुन्हा एकदा सुधारण्यासाठी या सगळ्या माध्यमातून केंद्रीय नेते आता कामाला लागले. मुंबईसाठी स्वतंत्र बैठक आज घेण्यात येते, त्यामध्ये संघटन मंत्री देखील आहेत, केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश देखील या बैठकीला उपस्थित आहेत. त्यामुळे मुंबईत येत्या काळामध्ये काही महत्वाचे निर्णय भाजपकडनं संघटनात्मक पातळीवर घेतले जाऊ शकतात अशा प्रकारचं अशा प्रकारची स्थिती सध्या निर्माण झाली. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमके काय निर्णय होत आहेत आणि या बैठकीतून नेमकं मुंबईसाठी आणि पक्षासाठी नेमकं काय केलं जातंय हे लवकरच कळणार आहे. विक्रांत.
नक्कीच ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि या बैठकीतील पुढचे अपडेट्स तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.